बघू आता चालत्या का उद्या.
उद्या कशाला, आताच बघायचं
होय लगेच आज अकरा आज शिवून बघणं दिसत आहे.
का शिवायला त्याच्यावर ठेवून बघायचं नाही, इथंच ठेवून बघायचं.
व्यवस्थित बरं आधी शिरायच्या हातात
हम्म हम्म हम्म. तिकडं पाहिजे तिला, त्याला तिकडं पाहिजे. हा त्याला फिट बसवल्यावर त्याने निघणार. त्याला फिट बसवलं का तर त्याने निघणार सुईचं.
वाकडी बसायची,
हा तिकडं पाहिजे त्याचं. हा हा थांबा, सोडा तुम्ही सुईचं.
वाक वाकडी बसली की सही मोडते
हम्म तुटते.
लगेच, तट्ट म्हणत उठते.
एवढं नाही
त्याचं प्लेट खराब झालं तर का सगळंच सर्व्हिसिंग करायची त्याची.
त्याचं प्लेट बी खराब झालं तर आणि सर्व्हिसिंग करायची.
फुल सर्व्हिसिंग आहे याच्यात, फुल कंप्लीट सर्व्हिसिंग आहे का?
त्याला ऑइल ऑइल घाला करावं लागते मशीनीला.
ऑइल घालायचे,
ऑइल रॉकेल.
हां,
ऑइल घालायचे, पाणी घालायचं, राखेल घालायचे.
नुसते दोरी तिला सर्व्हि गा टू व्हीलरला सर्व्हिसिंग राहते का
हम्म
हम्म.
तशी सर्व्हिसिंग राहते त्याला बी.
हम्म
मग मग
राखेलला ठेवते त्यांना पिचकारी.
नुसतं धुतात तिथं, ती सगळे पार्ट आहेत ना काढून राखेल मध्ये ठेवतात.
पेट्रोल न दिसतात आता रॉकेल मिळणार, रॉकेल बंद झाले मिळायचं
हे असेल थिनर असेल याचं.
ते माणसांना घेऊन येईल.
का. झोपले बघा वाघ माझा. पेट्रोल नदी होऊन घ्यावं सुनी त्याला उद्या.
काय
बघ कचरा कसं निघाला.
लई कचरा निघला. एक दिवस मोटर खोलायचे आहे,
कोणती मोटर?
मिशनची मोटर. कधी ह्याला सर्व्हिसिंग केलेलं आहे का नाही काय माहित मिशन
कशाला मशीनला सर्व्हिसिंग नाही असं किती घेते सर्व्हिसिंग करायला का माहीत मशीनला.
नेलतो ना की मला मी शिवायला चालल्यावर तिथं हलगरमध्ये कधी तर नेलतो की.
मी नेलतो मशीन यायच्या आणायला.
मग तुम्ही बी नेलतो आहे नाही की?
मिळेल ना तो हरी नेल तर वाटतं.
नेलतो सगळे सर्व्हिसिंग उपलब्ध.
पहिले त्याला साफ करा ना व्यवस्थित.
झालं.
हे हे बघा, ह्याच्यातलं काढा हे. बघा हे छर्रे, आता हे छर्ऱ्यातलं काढा नीट. आता ते गेलं की ते हे काढलं
सुई कुठे गेली?
कष्ट केली
ब्रश न निघणार.
बरं झालं, सांगितलं बघा.
कष्ट केली.
ते मध्ये जाणं का?
माझ्या कंपनीतले लोक उगं निलंगा राईस आण, निलंगा राईस निलंगा राईस आण, निलंगा माझ्या कसला निलंगा राईस कधी चालणार आहे, निलंगा राईस कधी चालणार
तुला म्हणाल्यात का निलंगा राईस इथं मिळत नाही रे बाबा म्हणावं का, निलंग्याला यावं लागतं म्हणावं का?
आहे? आहेत की दुकानं बघ.
कुठं आहे तर ह्याला स्वारगेटला.
इथं भोसऱ्यामध्ये आहे, तिकडे स्वारगेटला आहे, मग कुठं तर
पण त्यांनी निलंगा राईस केल्यासारखं कुठं करतात, दुसरंच करतात.
निलंग्यातला राईस निलंग्यातल्या होते पाणी.
मग
त्यांना काय म्हणतो, पाणी तिथलं पाहिजे म्हणतो, निलंग्यातलं ते राईस बनवायला तेव्हाच ते राईस चांगला होता म्हणतो.
हां मग मग
अहो ते निलंग्या राईसला काय लागते म्हणून माहितीये का?
हां
ते तव आपण गावाकडून काय आणलेलो ते पांढरं, हा हा
टेस्टिंग पावडर
टेस्टिंग पावडर.
ते टेस्टिंग पावडरच मेन आहे म्हण, आणि कलर.
हां हां
आता त्या दिवशी पप्पा आम्ही ह्याला गेलतो का नाही जेजुरीला, तर सेम निलंगा राईस सारखं ते टेस्टिंग पावडर टाकल्यावर तर मग तेच आहे फक्त मी.
हम्म, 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 हम्म,
मेन इन्ग्रेडियंट तीच आहे निलंगा राईसमध्ये.
मग मी आता आहे ना तर ते टेस्टिंग पावडर पप्पाकडून थोडं आणून खिचडी बनवून म्हणजे निलंगा राईस बनवणार.
हम्म. ट्राय करणारी
हा
कलर टाकून का आपण बनवून बघू इथं.
कलर टाकून बनवून बघणार आणि छान हा तरी तर ठेला लावणार.
बघा, जर चा निलंगा राईस सारखं बनलं तर इथं लावू. सकाळ सकाळी लावायचं, लय घेऊन जातात लोक.
हम्म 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 निलंगा राईस तर मिळाले आवडीन खातात लोक.
हम्म
सगळ्यात सोपी रेसिपी आहे ती.
हम्म.
हम्म मग ते टेस्टिंग पावडर टाकून का जरा.
निलंगा राईस सोबत दही ठेवायचं आणि
हम्म नाही मला हे बनवायला येते की ते बटाट्याची भाजी ते तिथं हॉटेलमध्ये देते की.
काय हां भाजी बनवायची, भाजी बनवायची चांगली.
हम्म नाहीतर ताकाची कढी बी देते की कुठल्या कुठल्या हॉटेलमध्ये निलंग्यात
हम्म. ताकाची कढी सोबत चांगलं लागतं की नाही? चांगलं लागतं ताकाची कढी देते.
पण देते की भज भाताने ताकाची कढी देते, भजी देते, भजी सोबत ताकाची कढी देते आणि बटाट्याची भाजी बी खिचडी भातासोबत देते.
भजीसोबत येते भज्या
सगळ्यात भारी सोनी निलंगा राईस कर, जर निलंगा राईस सारखं झालं तर करून टाकू.
हा हा जायचं.
जायचं.
मी आणि रोज सकाळ सकाळी करायचं फक्त.
लोक
हम्म.
नऊ वाजेपर्यंतच राहते ते.
हम्म.
मग सकाळी सात ते नऊ
लोक जातात कामाला.
नऊ नऊ वाजेपर्यंत लोक जेवायला जातात.
पर्यंतच राहते. हम्म हम्म दोन किलो किंवा तीन किलो बनवायचं.
जमतं.
संध्याकाळी पण घेऊन जातात पार्सल.
पण संध्याकाळी तुम्ही आठ वाजता येता की मग आठ वाजता म्हणल्यावर जमणार.
आठ वाजे.